नमस्कार मित्रमैत्रिणींनो, aaplisakhi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला श्रावण महिन्यातील सण उत्सव याबद्दल सांगणार आहे. आज आपण श्रावणातील सण म्हणजे शिवाला जी शिवमूठ वाहिली जाते त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर या महिन्यामध्ये यावर्षी श्रावण महिना हा पाच ऑगस्ट ते तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आहे आणि या कालावधीमध्ये एकूण पाच सोमवार आलेले आहेत. तर या पाचही सोमवारी आपण शिवशंकराला सोमवारी देवळात जाऊन शिवमुठ वाहतो किंवा आपण ती घरच्या घरीही वाहू शकतो किंवा मी जिथे अशी पूजा करणार तशीच तुम्ही देवळातही जाऊन करू शकता. तर कोणती शिवमुठ व्हायची आहे प्रत्येक सोमवारी ते आपण पाहूया. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. प्रत्येक सोमवारी कोणतं धान्य व्हायचं आहे ते मी इथे घेतलेलं आहे. पूजेसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. तर श्रावण महिन्यामध्ये काय करतात, शिवशंकराची, भोलेबाबाची पूजा करतात, कारण याच महिन्यामध्ये कैलासावरून शिवशंकर हे पृथ्वीतलावरती येतात, म्हणून या महिन्यामध्ये शिवशंकराची पूजा अर्चा व्रतवैकल्य केली जातात. तसेच माता पार्वतीनेही याच महिन्यामध्ये तपश्चर्या करून शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले होते. आपण बघतो की श्रावण महिन्यातल्या प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे, म्हणून श्रावण महिन्यामध्ये महादेवांची आपण जर पूजा अर्चा केली तर आपल्याला लवकरात लवकर त्याची फळप्राप्ती मिळते. यासाठी मी माझ्याकडे असलेली शंकराचं लिंग पिंडी घेतलेली आहे. मी इथे साहित्य घेतलेलं आहे. इकडे मी दिवा घेतलेला आहे. प्रसादीसाठी म्हणून साखर घेतले, अगरबत्ती, हळद कुंकू आणि भस्म घेतलेला आहे. शिवाय मी फुलं घेतलेली आहेत, सफेद फुलं शक्यतो बेल, दुर्वा आणि जानवे, वस्त्र, रांगोळी. नंतर अभिषेक करण्यासाठी मी पाणी आणि दूध घेतलेलं आहे. आणि आपण जी मूठ वाहणार आहोत की नाही प्रत्येक सोमवारी, त्या मूठ वाहण्यासाठी मी हे धान्य घेतलेलं आहे. इकडे माझ्याकडे अख्खे मूग आहेत, हिरवे तीळ आहे, तांदूळ आहेत, जवस आहे आणि सातू आहे. तर याला जवस म्हटले जाते आणि ह्याला सातू म्हणतात.
तर पहिला श्रावणी सोमवार हा पाच ऑगस्टला आहे. त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ व्हायचं आहे, आंघोळ करायची आहे, आंघोळ करून धुतवस्त्र घालायचे आहेत. शक्यतो जे सोमवारचा उपवास करतात ते पांढरे वस्त्र परिधान करतात. आपल्याला जमत असेल तर आपण उपवास करायचा आहे. प्रत्येक जण श्रावणामध्ये प्रत्येक दिवसाचा उपवास करतात. कोण सोमवार करतं, श्रावणी मंगळवार करतं, तसं तुम्हीही तुम्हाला झेपेल तसा उपवास करायचा आहे. सकाळी उठल्यावरती स्नानादी झाल्यावरती स्वच्छ कपडे घातल्यावरती आपण दारामध्ये रांगोळी काढायची आहे आणि आपल्या देवघरात पूजा करायची आहे, दिवाबत्ती करायची. त्यानंतर मग आपण अशी पूजा मांडायची. ही तुम्ही श्रावणी सोमवारची पण पूजा करायची अशीच आहे आणि श्रावण मुठी व्हायची आहे. या दोन्ही पूजा तुम्हाला एका ह्याच्यातच मिळणार आहेत. आता पूजाविधीसाठी सर्व साहित्य घेऊन बसायचं आहे. पाट मांडायचा आहे, त्यावरती वस्त्र घातलेलं आहे, पाटाभोवती रांगोळी काढलेली आहे. आता आपण कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणेशाच्या पूजनाने करतो. तर आपण प्रथम गणपती बाप्पाची स्थापना करायची. त्यासाठी आपण इथे गणपती बाप्पाला स्थापन करायचं आहे. म्हणून मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. तांदळावर गणपती बाप्पा म्हणजे सुपारी म्हणून घेतलेली आहे. त्याला आपण हळद कुंकू वाहून घेऊया, अक्षता वाहून घेऊया. नंतर गणपती बाप्पाला आपण वस्त्र आणि जानवं घालूया. जानवं आणि गणपती बाप्पाला दुर्वा आणि लाल फूल वाहून घेतलेलं आहे. त्यावेळेला आपण पूजा करताना ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा असं म्हणायचं आहे किंवा एखादं गणपती बाप्पाचं स्तोत्र म्हणायचं आहे. आता आपण शिवलिंगाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. प्रथम आपण पाण्याने घेऊया, पाच पळी पाणी घालूया. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. नंतर आपण दूध किंवा पंचामृत घ्यायचंय. मी दुधाने घालते. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं आपण त्याला अभिषेक करून घ्यायचा. पुन्हा पाण्याने आपण अभि अभिषेक करूया. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
आता आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक धार वाहून असं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. मी आता यांना स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. आता आपण यांना भस्म लावायचं आहे. आपला जो अंगारा उद असतो त्याचा मी भस्म इथे लावलेला आहे. शंकराला भस्म हा प्रिय आहे. भस्म लावून झाल्यावरती अक्षता वाहूया आपण. नंतर एक बेलपान, त्रिदल म्हणतात त्याला, तो पण तुम्ही चांगला घ्यायचा आहे, चांगला सुंदर असा वाटला पाहिजे. आपला जो अंगारा उद असतो त्याचा मी भस्म इथे लावलेला आहे. शंकराला भस्म हा प्रिय आहे. भस्म लावून झाल्यावरती अक्षता वाहूया आपण. नंतर एक बेलपान, त्रिदल म्हणतात त्याला, तो पण तुम्ही चांगला घ्यायचा आहे, चांगला सुंदर असा वाटला पाहिजे. त्याआधी आपण जानवं आणि वस्त्र घालून घेऊया आणि मग हा जो त्रिदल आहे तो आपण त्याच्यावरती असा वाहणार आहोत. फूल व्हायचं आहे. शक्यतो शंकराला सफेद फुलं आवडतात. इथे नसेल तर खाली ठेवा. चाफ्याचं सुंदर सुवासिक फुल मी वाहते आहे. अशी फुलं आपण वाहून घ्यायची आहेत. नंतर मग दीप दाखवायचा आहे. दिवा लावून झाल्यावरती अगरबत्ती दाखवूया आपण. गणपती बाप्पाला पण आपण चाफ्याचं फुल वाहूया. आणि अशी पंचोपचार पूजा झाल्यावर आपण शिवमुठ व्हायची. प्रत्येक सोमवारची शिवमुठ ही वेगळी आहे. जो आपला पहिला पाच तारखेचा पाच ऑगस्टचा जो सोमवार आहे त्या दिवशी आपण तांदळाची शिवमुठ व्हायची. आपण मूठभर असं तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते ओले करून घ्यायचे आहेत. थोडंसं मी त्याच्यावरती असं पाणी घालते आणि ओले करून मग ती शंकराला शिवमुठ व्हायची आणि म्हणायचं आहे, शंकरा मी तुला जी शिवमुठ वाहत आहे ती पावन करून घे आणि माझ्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद दे. अशा प्रकारे शिवमुठ व्हायचे. वाहताना त्याच्यावरचं बेलपत्र खाली पडलेलं आहे, काही हरकत नाही, आपण ते उचलून पुन्हा ठेवायचं आहे किंवा बाजूला ठेवायचं आहे.
अशा प्रकारे प्रत्येक श्रावणातला जो सोमवार येणार आहे तो सोमवार असा आहे की दुसरा सोमवार आहे तो बारा तारखेचा आहे, त्या दिवशी तीळ आहेत. तिसरा एकोणीस ऑगस्ट आहे, त्या दिवशी हिरवे मूग आहेत. आणि चौथ्या सोमवारी सव्वीस तारखेला जव आहे आणि पाचवा दोन सप्टेंबरला त्या दिवशी अमावस्या आहे, त्या दिवशी पण आपण व्हायचं आहे, त्या दिवशी सातू आहेत. अशा प्रकारे प्रत्येक सोमवारी आपण शिवमुठ व्हायची आहे. आता दुसरा जो सोमवार आहे बारा तारखेचा, त्या दिवशी आपण तीळ घ्यायचे आहेत, सफेद तीळ, त्याची मूठ व्हायची आहे. ते पण आपण ओले करून घ्यायचे आहेत आणि त्याची मूठ तीळमूठ अशी त्याच्यावरती व्हायची आहे. त्याच्यानंतर पुढचा जो येतो तो तिसरा एकोणीस एकोणीस ऑगस्ट आहे, त्या दिवशी आपण हिरवे मूग व्हायचे आहेत. हिरवे मूग घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये पण आपण पाणी घ्यायचं आहे. प्रत्येक मुठी ओली करूनच व्हायची आहे. आणि मूग वाहून नंतर मग आपण देवाला प्रार्थना करायची आहे, आपल्या मनातल्या इच्छा मनोकामना आपण मागायच्या आहेत. नंतर पुढचा जो आहे तो सव्वीस तारीख चौथा सोमवार आहे, त्या दिवशी तुम्ही जव व्हायचे. तर ते जव म्हणजे आपण याला काय म्हणतो, आळशी म्हणतो, तर ही आहे त्याला जव म्हणतात. तर त्याची मूठ व्हायची आहे, ते पण मूठभर घ्यायचे आहे तसे आणि पाणी घ्यायचं आहे आणि तुम्ही व्हायचं आहे. किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असंही म्हणू शकता. नंतर मग शेवटचा पाचवा आहे, पाचवा सोमवार सव्वीस सप्टेंबर, तर सॉरी पाचवा सोमवार दोन सप्टेंबर, त्या त्यावेळेला त्या दिवशी आपल्याला शंकराच्या पिंडीवरती सातू व्हायचे आहे. तेव्हाही ओम नमः शिवायचा तुम्ही जप करा आणि ते असे तुम्ही मूठ व्हा. मी तुम्हाला प्रत्येक सोमवारची मूठ इथे दाखवलेली आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते एकाच वेळेला वाहिलेले, पण तुम्हाला प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची मूठ व्हायची आहे. आता आपण साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्याभोवती मी पाणी हे करून घेते आहे. देवाला पण नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपण हा प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटायचा आहे. शंकराची आरती म्हणायची आहे, जप करायचा आहे शंकराचा. तुम्ही अशा प्रकारे ही पूजा तुम्ही करायची आहे. त्या दिवशी उपवासही करतात, ज्याला जसं परवडेल जमेल, प्रत्येकाच्या शरीराला ताकदीप्रमाणे तुम्ही उपवास करायचा, संध्याकाळी उपवास सोडायचा आहे.
आता आपण ही जी शिवमूठ वाहतो ते आपण मूठभर व्हायचं आहे. तुम्हाला जर तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही ते धान्य मूठभर व्हायचं आणि बाकीचं तिथे पुडी बांधून तिथेच देवळामध्ये ठेवायचं आहे किंवा गरीबाला वगैरे आपण ते धान्य दान द्यायचं आहे तरीही चालतं. अशा प्रकारे ही शिवमूठ दर सोमवारी तुम्ही व्हायची आहे. आणि संध्याकाळी आपण आरती करायची आहे. आरती करताना प्रथम गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि नंतर तुम्ही शंकराची आरती करायची. श्रावणी सोमवारी तुम्ही शिवलीला अमृत ही वाचू शकता. शिवलीला अमृतचे एकूण चौदा अध्याय, तर तुम्ही सोमवारपासून सुरू केलं तर सात दिवसामध्ये दोन दोन प्रमाणे पूर्ण पोथी तुमची आठवड्याला वाचून होते. मग पुन्हा सुरू करायची आहे. आणि अशी शिवाची उपासना आपण केली पाहिजे, कारण शिव भोलेनाथ भोलेनाथ बाबा आपल्याला लवकर पावतो, लवकर प्रसन्न होतो. आणि आपण हे व्रतवैकल्य कशाला करतो, तर आपल्या जीवनामध्ये सुखसमाधान मिळण्यासाठी. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये, धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या मनाला जरासं समाधान वाटावं म्हणून आपण हे व्रतवैकल्य करत असतो, आपल्या कुटुंबासाठी ही करत असतो. त्यामुळे आपल्या मनाला एक प्रकारचे समाधान मिळते. आणि ही आपल्या हिंदूंची परंपरा आहे, ही आपल्याला माहिती असली पाहिजे, ती आपण चालू ठेवली पाहिजे. थोडंसं देवाजवळ क्षणभर बसले तर देवाजवळ बसल्याने आपल्या मनाला शांतता मिळते, समाधान लाभते. तर आता हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया एका छोट्याशा श्लोकाने. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. जय माताजी. आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फरींद्र माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी.